Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Police आयुक्तालय सोलापूर शहर. आज दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी सात वाजता पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर शहर येथे माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवरील माहे जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करून त्यांना त्यांचे पुढील आयुष्य आरोग्यदायी व सुखसमृद्धीचे जावो त्याबाबत मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी एम राजकुमार पोलीस आयुक्त, माननीय श्री अजित बोराडे सर, पोलीस उपायुक्त मुख्यालय माननीय खिरडकर सर, सहा पोलीस आयुक्त शिवाशा माननीय राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तोरडमल सर, सह पोलीस आयुक्त विभाग तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी व अंमलदार, सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. सोलापूर शहर आस्थापनेवरील सेवानिवृत्त होणारे एकूण तीन पोलीस अधिकारी सह कुटुंब यांना पोलीस खात्याची आठवण म्हणून पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ, साडी व पोलीस महासंचालक यांच्याकडील प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले.